आपल्याकडे गायीला देवाचं स्थान देण्यात आलं आहे. कामधेनू गोमातेची पूजा केली जाते. गायीच्या पोटात तेहतीस कोटी देवांचा वास असल्याची समजूत अगदी प्राचीन काळापासून प्रचलित असल्याचे दिसून येते. गायीच्या पोटात तेहतीस प्रकारचे देवता वास करतात. या देवता आहेत बारा आदित्य, आठ वासू, अकरा रुद्र आणि दोन अश्विन कुमार. हे मिळून एकूण तेहतीस होतात. म्हणून असं बोललं जातं की गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव असतात. तर याच गायीची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. गाय ज्या घरात आनंदाने श्वास घेते त्या घरातील वास्तुदोष समाप्त होतो. म्हणूनच घरात कामधेनू मातेची मूर्ती अथवा तसबीर लावली जाते. ज्या जागी गाय आनंदाने हंबरते त्या जागी देवी देवताकडून पुष्पवर्षाव केला जातो. गायीच्या गळ्यात घंटा हमेशा बांधलेली असावी. घंटा वाजल्याने गायीची आरती होते असं मानलं जातं. जो व्यक्ती गायीची पूजा करतो त्याच्यावर येणाऱ्या सर्व अडचणींचा गोमाताकडून नाश केला जातो. गायीच्या खुरामध्ये नागदेवतेचा वास असतो. त्यामुळे ज्या ठिकाणी गायीचा वावर असतो अशा ठिकाणी साप विंचू येत नाहीत. गायीच्या शेणामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. गायीच्या एका डोळ्यामध्ये सूर्यदेव व दुसऱ्या डोळ्यामध्ये चंद्रदेव यांचा वास असतो. गायीच्या दुधामध्ये सुवर्णाचा अंश असतो, जो अनेक प्रकारच्या रोगांची क्षमता कमी करतो. गायीच्या शेपटीमध्ये हनुमानाचा वास असतो. एखाद्या व्यक्तीच्या वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी शेपटीतून गळालेला केस वापरला जातो. गायीच्या पाठीवरील वशिंडामध्ये सूर्यकेतू नाडी असते. रोज सकाळी त्याच्यावरून हात फिरवल्यास रोगाचा नाश होतो. गायीला चारा दिल्यास तेहतीस कोटी देवांना भोग चढवला जातो. गायीपासून मिळणारे दूध, दही, तूप यांचे सेवन केल्यास असाध्य रोग बरे होतात. तळहातात गूळ घेऊन गायीला चाटायला दिल्यास व्यक्तीचे भाग्यरेषा खुलते. गायीच्या चारही पायामधून निघून परिक्रमा केल्याने व्यक्ती भयमुक्त होतो. गायीच्या रक्षणासाठीच देवीदेवतांना धर्तीवर अवतार घेतला आहे. गायीचे गोमूत्र कपड्यातून गाळून घेऊन सेवन केल्यास असाध्य रोग बरे होतात. गोमाता ज्या व्यक्तीकडे वात्सल्य नजरेने बघते त्या व्यक्तीवर लक्ष्मीची कृपा होते. जो व्यक्ती मनपूर्वक गायीची पूजा करतो त्या व्यक्तीची शत्रुदोषापासून मुक्तता होते. गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. तिच्या दर्शनाने तेहतीस कोटी देवांचे दर्शन केल्याचा लाभ होतो. गोमाता ही सर्व सुखांची दाता आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.